कोळेकर, मी इयत्ता 10वीमध्ये शिकतो. इथं उपस्थित प्रमुख पाहुणे, माझा गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींना मी आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मागे एका स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता. आपले आवडते पुस्तक यावरती लेख लिहायचा होता. मी लिहिला होता मन में है विश्वास या पुस्तकावरती. पण फक्त मन में है विश्वास हेच पुस्तक मला आवडतं का, तर असं अजिबात नाही आहे. मला यश एका पावलावरती, अग्निपंख, वेध शिक्षणाचा अशी देशाप्रती समर्पित होऊन भावनेने, त्या भावनेने लिहिलेली पुस्तकं बरीच आवडतात. पण फक्त विश्वास नांगरे पाटील माझे आदर्श आहेत का? जरूर असतील. संधी सेवा क्षेत्रामध्ये ते माझे आदर्श जरूर असतील. त्याबरोबर तुकाराम मुंढे, भूषण गगराणी, अन्सार शेख, विकास दिव्यकीर्ती ही लोक आहेत. पण राष्ट्राप्रती समर्पित होण्याच्या भावनेने आणि राष्ट्रप्रथम या भावनेने लेख लिहिणारी बरीच लोक माझे आदर्श आहेत. मग वर्गाबाहेर बसून देशाचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मुठभर मावळ्यांना एकसंघ करून 700 वर्षाचं साम्राज्य अवघ्या 40 वर्षात नास्तेनाबूत करणारे छत्रपती शिवाजी महाराज माझे आदर्श असतील, लोकमान्य टिळक असतील, वीर सावरकर असतील, APJ Abdul Kalam असतील. राष्ट्रासाठी समर्पित होण्याच्या भावनेने राष्ट्रप्रथम हे धोरण जर तुम्ही जरी अवलंबले असेल तर तुम्ही देखील माझे आदर्श आहात. पण नेमकं या पुस्तकातलं मला काय आवडलं, नेमका कुठला क्षण मला या पुस्तकातला भावला, तो म्हणजे 26/11चा ताज हॉटेल येथे घडलेली घटना. ताज हॉटेल येथे आतंकवाद्यांनी जो अटॅक केला होता त्या अग्नीमध्ये उडी मारल्यानंतर मी संपणार असा 100% विश्वास विश्वास सरांना होता. तरी देखील प्रखर देशप्रेम, प्रखर राष्ट्रप्रेम, राष्ट्रप्रथमतेची भावना या धोरणावरती त्यांनी त्या अग्नीत उडी घेतली. सुभाषचंद्र बोस यांनी देखील आपल्याला तेच सांगितलं, राष्ट्रासाठी समर्पित व्हा. पण मला जे नेमकं या पुस्तकाने शिकवलं ते काय होतं, देशासाठी राष्ट्रप्रथमतेच्या भावनेवरती, राष्ट्रसमर्पितेच्या भावनेवरती, राष्ट्रहिताय कार्य करण्याच्या धोरणावरती हा संपूर्ण भारत एकसंघ झाला आणि स्वातंत्र्याचा लढा आपण गांधीजींच्या नेतृत्वाखाली जिंकला. पण त्याच शूरवीरांचे, नरवीरांचे आपण वंशज आहोत, तर तेच किलिंग इन्स्टिंक्ट, लात मारेन तिथं पाणी काढण्याची ताकद, ती जिद्द, राष्ट्रप्रथमतेची भावना आज कुठेतरी लुप्त होत आहे, कुठेतरी नष्ट होत आहे. पुस्तकाने मला तेच ध्येय दिलं की या भारत मातेच्या जन्माला येणाऱ्या प्रत्येक युवकामध्ये, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये राष्ट्रप्रथमतेची भावना निर्माण करणं, राष्ट्रहिताय कार्य करण्यासाठी झगडणं, हेच माझं मिशन, हेच माझं उदात्त ध्येय आज या पुस्तकांमुळे बनलं. त्यामुळे चला, जीवन आपलं व्यर्थ करूया, राष्ट्रभक्तीने सार्थ करूया. जे राष्ट्राचं हित तोच तुमचा आमचा अजेंडा असला पाहिजे, हेच स्वप्न मला या पुस्तकाने दिलं. तर याच आपल्या सर्वांच्या राष्ट्रहिताय कार्य करण्याच्या मिशनला, स्वप्नाला साजेशी अशी एक मराठी साहित्यातील श्रेष्ठ कवी सुरेश भट यांची एक सुंदर कविता आहे, ती मी सादर करतो. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतू मी माझी, अडखळ्यांना भिवून अडखळणे पावलांस पसंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे अनेक झालेत कैक कावे, पण जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.